Brought you by Ludo Fantasy.
Ludo Fantasy दे रहा है 3 लाख तक का health insurance because we care for you. Download Ludo Fantasy now.
Part 2 अच्छा, पुन्हा साडेमाडे, साडेमाडे तीन 2 असं.
पुन्हा साडेमाडे तीन. हा, हो हो, चुकीच वाटत ते रिदमच इथे शिक्षण येणार मग.
पुन्हा साडे.
अंकुशच्या डोक्यातली कल्पना होती की पुन्हा आपण करावं साडेमाडे तीनचं, आणि छान गोष्ट आहे ती, म्हणजे मी ती रिव्हील करत नाही. मी आहे, अशोक मामा आहेत, मकरंद आहे, सिद्धार्थ आहे आणि रिंकू आहे, रिंकू राजगुरू, संजय नार्वेकर पण आहेत आणि बरेच लोक आहेत. पण छान वेगळी गोष्ट त्यांनी आणली म्हणून आम्ही तिघं तयार झालो आणि फिल्म रेडी आहे ती आता, फक्त बाकीचं आता त्याच्या सोपस्कर चालू आहेत.
आणि
पण गमती जमती असं काही नसणार, कारण ॲक्च्युली आम्ही लोक काय म्हणतात मला कळत नाही, सेटवर गेले आम्ही ही गंमत केली ती गंमत केली, अरे गंमत करण्यात थोडी जातो आम्ही तिथे. आम्हाला काम करिअर असतं सर, प्रत्येकाचे सीन्स आहेत, काय घडणार आहे काय नाही, आणि त्यात अशोक मामा सोबत आहेत, तर तुम्ही विचार करा की त्या शिस्तबद्ध माणूस आहे आणि त्या माणसावर
पण ऍक्च्युली कॉमेडी नाईट खूप जास्त सिरियस असतात सेटवरती, असं हे बरोबर आहे का?
ऑफकोर्स बरोबर, अगदी बरोबर आहे. माझं पण मला कोणतरी बोललं होतं की जरा ते करून दाखवा ना, जरा हे बोला. अरे मला असं नाही जमत, असं कोणाला जमते, जोक सांगितलं हात पुढे करा, असं आपण त्या गोष्टीची गंमत असते, ते सिच्युएशन असते, त्या सिच्युएशन आपण गंमत धमाल करू शकतो. पण असं बाबा बसून चार जोक सांग म्हटल्यावर मला पण नाही जमत ते. आणि गंमत जम्मत म्हणतोय तर अशोक मामा असला तर काय गंमत जमत असणार, काम काम आणि टायमिंग, काय बोलणार आहे तू, त्यावर काय रिॲक्ट होणार आहे वगैरे. विद्यापीठ आपल्यासाठी ते, त्यांच्यासोबत मी किती चित्रपट केलेत, पण आपण मानतो त्यांना बघून मोठेले, म्हणजे मराठीतले जेवढे नाववाले ॲक्टर आहेत, म्हणजे अगदी निळूभाऊंपासून म्हणा किंवा त्याचे राजा गोसावी साहेब असतील, दादा कोंडके साहेब असतील, कोणी लक्षा मामा असेल, अशोक मामा, यांच्यासोबत काम करण्याची गंमत तीच आहे ना की लोक सक्सेस म्हणजे काय ना, काय यांच्याकडे आहे की तो स्पार्क आहे की जेणेकरून ज्यासाठी एवढे लोकांना आवडत गेले, तर त्या व्यक्ती जेव्हा समोर भेटतात तेव्हा ॲक्च्युली ते शिकायला हवं. म्हणजे आम्ही तर शिकतोच की नाही यार या व्यक्तीमध्ये हे आहे, त्या कॅमेरा बाहेर पण ते कसे आहेत आणि ऑन झाल्यानंतर ॲक्शन ते कसे आहेत, हे शिकण्यात गंमत आणि मला आवडतं.
तुमची लोकप्रियता बघता तुम्हाला कधी असं राजकारणातून आमंत्रण आले, आमच्या पक्षात जॉईन व्हा, ऑफर काय आली?
ऑफर
नाही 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 नाही, मला कळणार पण नाही ते काय असं नाही. काय आहे, मित्र परिवार मी जमवू शकतो, पण मी आता मी म्हणजे आता मला माहिती आहे तुम्ही आपण आणि कलाकार नेहमी इमोशनल असतो खूप, तर इथे इमोशनल होऊन चालत नाही त्या प्लॅटफॉर्मवर.
नाही, पण ते कसं आहे ना की अनेकांना लोकप्रियतेच्या शिखरावर असताना अशा ऑफर्स येतात की तुम्ही विधानसभा लढवा किंवा हे करा.
हो ना, हो नाही ना, आले होते एक दोन, पण त्या मी डिस्कस नाही.
आता आदेश बांदेकरांना ऑफर आली, नाना पाटेकरांना ऑफर आली होती, तसे आली असेल ना ऑफर काही?
हो हो, आपण ते त्याचं डिस्कशन नको आहे, पण मला माहिती आहे मी काय करू शकतो आणि मला माहिती आहे मी कुठे प्रॉब्लेममध्ये येऊ शकतो.
बरं ठीक आहे, हे तरी सांगा की ऑफर कोणी दिली ते आपण बाजूला ठेवूया, नाही कसं म्हटलं ते सांगा मग.
सिम्पल, सिम्पल आहे की मी कधी प्रमोशन कधी कधी करू, प्रमोशन म्हणजे तुमचे प्रचार फेर आणि कुठे कसं करू आणि लोकांना कसं कन्व्हिन्स करू की तो वाईट आहे मी चांगला आहे म्हणून.
प्रचार कधी करू?
<laughs> असं काही नाही हो. कसं आहे बघ, तुम्हाला सगळंच भान पाहिजे त्यावेळेस. जेव्हा तुम्ही, आपल्याला पण आहे सामाजिक भान आहे, बाकीच्या गोष्टींचं भान आहे, कारण आपण कलाकार आहोत, पण ते एक वेगळं आहे, तो प्लॅटफॉर्म आणि त्याची मेंटॅलिटी वेगळी आहे, नाही का? जसं आम्ही म्हणतो की मी डिरेक्टर नाही होणार बाबा, का तर डिरेक्टरला सगळ्या बाजूने बघावं लागतं, सगळ्या अंगाकडे बघावं लागतं पिक्चरकडे. ॲक्टरचं कसं आहे, माझा एक रोल आहे, मी काय कोणाशी गिव्ह अँड टेक करतोय, तर आमच्या इथला अभ्यास, पण तिकडचा अभ्यास टोटली वेगळा आहे आणि त्यात आपण नाही मॅच होणार. कारण फक्त मैत्री आहे, मी सगळ्यांना भेटू शकतो, बोलू शकतो, गप्पा मारू शकतो, त्यांचे रोल्स कॅरेक्टर्स आपल्यात आणून मी काय ते कॅरेक्टर करू शकेन, पण मलाच बाजूला काढून मी ते जर कॅरेक्टर कंटिन्यू ठेवलं तर ते मला वाटतं की मी नाही तिथे तेवढा रमणार.